हॅलो, नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार.
बरेचसे हवामान तज्ज्ञ उघडी सांगत आहे.
हं,
तुम्ही सुद्धा सांगितलेलं आहे, पण काही भागामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की पाऊस राहणार, तर ते भाग कोणते आहे आणि कसा पाऊस राहणार त्या संदर्भात शेतकऱ्यांना आढावा द्या पुढील 3 ते 4 मिनिटाचा.
हं. नक्कीच. नाशिक क्षेत्रामध्ये, जळगाव क्षेत्रामध्ये काही ठिकाणी वातावरण हे ढगाळलेलं, प्रचंड ढगाळलेलं आणि पावसाचं वातावरण असणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ बारीक सटकारे, 5 मिनिटाचे सटकारे अशी कंडिशन पाहायला मिळेल. तर नाशिक क्षेत्रामध्ये काही ठिकाणी उत्तर साईडला सिन्नर पट्ट्यामध्ये, मालेगावच्या दक्षिण भागामध्ये, सटाणा पट्ट्यामध्ये एक झडीसारखं स्वरूप पाहायला मिळेल.
हां. हां.
आणि पुणे, कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, ठाणे, त्याचबरोबर काही पुण्याचा आणखीन परिसर जो जुन्नर पट्टा असेल, ठीक आहे, अशा भागामध्ये झडीचं स्वरूप तर काही ठिकाणी अधिक पावसाची शक्यता देखील आहे.
हां. हां.
आणि याचा परिणाम जो आहे तो म्हणजे वारे जोराने वाहतील, हाय प्रेशर क्रिएटिव्हिटी पाहायला मिळणार आहे आपल्याला.
हां.
आणि मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये 10 मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी चटकारे किंवा भीती घालणारं वातावरण देखील असणार आहे. जोर तर मात्र उसरलेला आहे काही ठिकाणी.
हां, हां.
तर हे वातावरण सलग दिवस मावळेपर्यंत अशाच पद्धतीने राहील. पावसाचा जोर जो आहे तो मोजक्या ठिकाणी पाहायला मिळेल, जास्त काही मोठा नाही आहे.
हं.
पण जे पश्चिम महाराष्ट्राचे भाग असेल, धुळे, नंदुरबार वगैरे, तिथे काही ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो.
हां, हां.
आणि विशेष म्हणजे पावसाचा जो जोर आहे तो आज निवळण्यात जमा आहे, पण नाशिकच्या शेतकऱ्यांना आणि या पूर्व म्हणजे खानदेशच्या भागातील शेतकऱ्यांना थोडं सतर्क आजच्या दिवस राहायचं जे आहे.
हां, हां. तर सर, तुम्ही एक तुमच्या चॅनलवरती एक आढावा दिलेला आहे काल की बा बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार होत आहे, तर त्याचं कसं राहणार सर?
बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर होणार आहे हे तर आपण बोललोच आहे.
हां.
आणि नवरात्र उत्सवामध्ये पुन्हा पहिले तुम्हाला मी पहिले काय सांगितलं, 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस एक तर थांबत नाही, म्हणजे एक गोल्डन चान्स मिळेल.
हो.
म्हणजे 27-28च्या पुढे तुमच्या रेकॉर्डिंग शेतकऱ्यांनी पुन्हा पुन्हा ऐकल्या पाहिजे.
हां.
आणि मागील 4-5 दिवसाची कंडिशन आहे तुम्हालाही माहिती आहे की जो 4-5 दिवसाची जी विश्रांती मिळणार आहे ती आता विश्रांती 27 पासून काही ठिकाणी तर 28, 29 आणि 30 तारखेच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ही विश्रांती पाहायला मिळणार आहे.
हो, बरोबर आहे. हां.
आणि सगळ्यात मोठी विश्रांती 29 तारखेला आणि 30 तारखेला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल.
हां.
पण 1, 2, 3, 4 आणि 5 या तारखेदरम्यान भाग बदलत 25-30% व्याप्ती असणारा पाऊस हा सक्रिय होणार आहे. जसं की सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला जसं वातावरण झालं होतं सेम त्याच पद्धतीनं, पण स्थानिक वातावरण गरमीमुळे हे वातावरण वाढणार आहे.
हां. हां, हां.
आता मेन म्हणजे 5-6 तारखेपासून लो प्रेशर महाराष्ट्राच्या पूर्व भागांमध्ये धडकणार आहे. तिथून पुढे बाष्पांची संख्या पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशाला पुन्हा एकदा तो त्रास आहे. आणि तो पाऊस जसा जसा 4 तारखेला आला तर 10-11 तारखेपर्यंत राहील. 5-6 तारखेला जर आला काही ठिकाणी तो 12-1 तारखेपर्यंत, 12 तारखेपर्यंत राहील.
हां.
म्हणजे एकंदरीत कंडिशन पुन्हा 4-5 दिवसासाठी, 5-6 दिवसासाठी महाराष्ट्रामध्ये बिघडणार आहे. विजांच्या कडकडाट मेघगर्जनेसह हा पाऊस असणार आहे.
पण तुम्हाला मी पहिलेही सांगितलं, याची व्याप्ती आणि याची टक्केवारी किती असणार आहे, टक्केवारी त्याची खूप आहे काही काही ठिकाणी.
हं. हां.
8 जिल्ह्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुन्हा ही परिस्थिती पाहायला मिळू शकते, मोठा पाऊस वगैरे गोष्टी. तर ही परिस्थिती कुठल्या जिल्ह्यांना राहील आणि कुठल्या जिल्ह्यांना किती प्रमाणात हा पाऊस असणार आहे हे देखील आपण 29 तारखेला किंवा 30 तारखेला डिक्लेअर करणार आहोत. सहसा 29 तारखेला डिक्लेअर करून टाकू त्या जिल्ह्यांची नावे.
हां. हां.
तोपर्यंत हे संकेत होते. ज्या शेतकऱ्यांना जर सोयाबीन आवडले असेल तर ह्या 4-5 दिवसामध्ये कामे म्हणजे कापूस वगैरे करून घेऊ शकता. हा अलर्ट आहे, भीती नाही आहे, घाबरायचं काम नाही आहे, पण अलर्ट राहणारच आहे. जसं मी पहिल्या वेळेस सांगितलं होतं की हा येणारा पाऊस परतीचा आहे आणि त्यानुसार तो बरसला देखील आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान, जीवितहानी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यात आणि काही काही ठिकाणी खूपच पाणी बरसलं असेल, बुलढाणा जिल्हा असेल, माढा, नाशिक वगैरे आणखीन काही भाग आहेत सिल्लोड, कन्नड भागांमध्ये.
हां.
तर अशा स्वरूप पुन्हा येऊ शकतं.
हां.
त्याबद्दल मी 29 तारखेला पूर्णतः डिक्लेअर करेल आणि उद्या 28 तारखेला आपल्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हमध्ये देखील व्यक्त करणार आहे. ठीक आहे.
हां, हां. तर सर, हा पाऊस समोरचा जे आहे ते परतीचा राहणार का?
नाही, हा सुद्धा परतीचा आहे. तुम्ही बातम्यामध्ये बघता ना, परतीच्या पावसाचा धुमाकूळ वगैरे, परतीचाच हा पाऊस आहे.
हां.
कोणी मानो या ना मानो, पण न्यूजमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये हा परतीचा म्हणून डिक्लेअर केला आहे. पण काही आडून पाहतात, काही आडेल लोक आहेत, ते मानणारच नाही या गोष्टीला.
हां.
त्यामुळे आपण तिकडे दुर्लक्ष करतोय.
हां, बरोबर आहे.
तुम्ही न्यूजमध्ये पहा, सगळ्या गोष्टीमध्ये पहा, परतीचा पाऊस म्हणजे राजस्थानमधून निघाला की लगेच हा पाऊस परतीचा असं नाही, असं धरू नये. हा सुद्धा पाऊस परतीचाच आहे.
हं, हं.
जसा मान्सूनचा पाऊस महाराष्ट्रामध्ये मोसमी वारे सुरू असताना जर तो राजस्थानकडे गेला, राजस्थान व्यापलं, नंतर गुजरात व्यापलं, मग हे काय मागे राहिलेला पाऊस मान्सूनचा नसतो का?
हं.
मान्य आहे का?
हो, हो. बरोबर आहे.
हां, तसंच आहे. परतीचा मान्सून सुरू झालेला आहे आणि तो एकंदरीत 15 ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रात राहील असा अंदाज आहे.
हां, हां.
त्यामुळे एकंदरीत चित्र अजूनही थोडंसं काही ठिकाणी नुकसानकारक आहे. 100% भागात नुकसान नाही आहे, पण 25-30% भागांना पुढील हप्त्यामध्ये नुकसान आहे. ते आपल्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हमध्ये संपूर्ण माहिती देण्यात येईल आणि तुमच्या चॅनलवरती येत्या 2 दिवसाच्या आत देण्यात येईल.
हां.